नाशिक रस्त्यावर वनविभागाच्या कार्यालयासमोर चांदवड तालुक्याला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 11 वाजण्याच्या दरम्यान अचानक फुटल्याने हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाया गेले. या घटनेमुळे रस्त्यावर 30 ते 40 फुटांपर्यंत पाण्याचे फवारे उडत होते, तर ये-जा करणाऱ्या दुचाकी स्वारांना अनपेक्षितपणे भिजावे लागले. घटनेच्या ठिकाणी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. काही नागरिकांनी या कारंज्यांचा आनंद घेत फोटो आणि व्हिडिओ शेअर केला. दरम्यान ही पाईपलाईन ओझरखेड धरणातून चांदवड तालुक्यातील 40 गावांना पाणी पुरवठा करते. फुटलेल्या ठिकाणी सुमारे 1.5 ते 2 तास पाणी अखंड वाहत राहिल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याची नासाडी झाली. पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याची माहिती मिळताच ओझरखेड धरणावरील पंप हाऊसमधून यंत्रणा बंद करण्यात आली. त्यानंतर वाया जाणारे पाणी थांबले. संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने दुरुस्तीचे काम सुरू केलं आहे. लाईन दुरुस्तीनंतर पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.